कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. हल्ली कोण कधी कुठल्या पक्षात जाईल हे सांगणं कठीणच. आता निवडणुकीचा कालावधी आहे म्हटल्यावर तर पक्षप्रवेशांचा धडाकाच सुरू असतो. दुसऱ्या पक्षातील प्रमुख चेहरे, नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांना आपल्या पक्षात आणण्याची चढाओढ सुरूच असते. काही लोकांचे पक्षप्रवेश हे चर्चेचा विषय ठरतात. अशीच चर्चा होते कणकवलीतल्या एका पक्षप्रवेशाची. चक्क विनायक राऊतांनी भाजपात प्रवेश केलाय. पाहुयात नेमकं काय घडलंय.
वसंत मालपेकर, पंकज कुळकर, किशोर चव्हाण, राजेश राऊत, सूरज धुरी, गोपाळ मुळये, विनायक राऊत, विनायक राऊत, विनायक राऊत, रवींद्र राऊत, रवींद्र राऊत.
दचकलात ना? सध्याच्या क्षणाक्षणाला बदलणाऱ्या राजकीय परिस्थितीमुळे तुम्हाला धक्का बसणं स्वाभाविकच आहे. पण थांबा, हे विनायक राऊत म्हणजे काही आपले ठाकरे गटाचे खासदार नाहीयेत. हे आहेत देवगड दाभोळे राऊतवाडीतील विनायक श्यामसुंदर राऊत. या नामसाधर्म्यामुळे नितेश राणेही चकित झाले.
सूरज धुरी, गोपाळ मुळये, विनायक राऊत, विनायक राऊत, रवींद्र राऊत, रवींद्र राऊत.
कणकवलीत नितेश राणेंच्या उपस्थितीत भाजपात पक्षप्रवेश सुरू होता. भाजपचे संदीप साटम पक्षप्रवेश करणाऱ्यांची नावं जाहीर करत होते. पक्षाची शाल देत नितेश राणे पक्षप्रवेश करून घेत होते. यावेळी साटमांनी विनायक राऊत नाव पुकारलं. त्यानंतर नितेश राणेंनाही हसू आवरलं नाही. आता हेच ऐकायचं बाकी होतं असं म्हटल्यावर एकच हशा पिकलाय.
रवींद्र राऊत, रामेश्वर राऊत, संदीप राऊत, संतोष राऊत, राजेंद्र राऊत, जयेश.
माझं नाव विनायक श्यामसुंदर राऊत दाभोळे. राण्यां राण्यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. राणे समर्थकच आहे.
विनायक श्यामसुंदर राऊत हे कट्टर राणे समर्थक आहेत. त्यांचा हा पक्षप्रवेश चांगलाच चर्चेचा विषय ठरलाय. उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.